Rajeshahi Trading या तुमच्या लाडक्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, Rajeshahi Trading हे चॅनल option chain विषयी तुम्हाला सखोल माहिती देत असते. तर बऱ्याच गोष्टी तुम्हाला या ठिकाणी या चॅनलच्या प्लॅटफॉर्मवर शिकता येतात आणि आज असाच एक नवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत. या ठिकाणी तुम्हाला chart of accuracy one point zero मधील एकूण नऊ सिनारिओ अगदी डिटेलमध्ये समजून सांगण्यात आलेले आहे. परंतु त्याच्या व्यतिरिक्त इतर जे काही सिनारिओज येतात, जे ॲडव्हान्स्ड सिनारिओज आहेत, हे सिनारिओज आल्यानंतर मार्केट कशा पद्धतीने या ठिकाणी मुवमेंट करतं आज शिकायला मिळणार आहे. भविष्यामध्ये असे सिनारिओज जेव्हा रिपीट होतील तेव्हा तुम्ही या सिनारिओचा फायदा तुमच्या ट्रेडिंगमध्ये नक्कीच करून घ्याल आणि option trading मधून चांगल्या पद्धतीने तुम्ही अर्निंग कराल, त्याच्यामध्ये काही शंका नाही. चला तर मग फारसा वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आजचा सिनारिओ काय आहे? हे सिनारिओज मार्केटमध्ये जसं जसं या ठिकाणी येत जाणार आहे तशा पद्धतीनं आपण तसं तसं या ठिकाणी व्हिडिओज बनवत जाणार आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला अगदी डिटेलमध्ये याची सखोल माहिती दिली जाणार आहे. आता या ठिकाणी आज काय झालेलं आहे? आज resistance shifted from bottom to top, support shifted from bottom to top. Resistance आणि सपोर्ट दोन्हीही बॉटम कडून टॉपला शिफ्ट झालेले आहे. मग अशा कंडिशन मध्ये मार्केटमध्ये बुलरन असतो. हा दिसतोय तुम्हाला बुलरन. आज दिनांक आहे सात जून दोन हजार चोवीस. ही पहिली कॅन्डल आहे. ही कॅन्डल जर तुम्ही पाहिलात, या कॅन्डलचा जर लो तुम्ही पाहिलात तर बावीस हजार सातशे एकोणनव्वद हा या कॅन्डलचा लो आहे. बावीस हजार सातशे एकोणनव्वद पासून निफ्टीमध्ये ही जी काही मुवमेंट आलेली आहे ही मुवमेंट ऑलमोस्ट इथपर्यंत आलेली, म्हणजे पाचशे अठ्ठावीस पॉईंटची ही मुवमेंट आलेली आहे. मग ह्या पाचशे अठ्ठावीस पॉईंट्स पैकी आपल्याला या ठिकाणी किती पॉईंट्स ऑप्शन चेनच्या साहाय्यानं कॅप्चर करता आले हे या सर्व गोष्टीची आपण या ठिकाणी आज डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. व्हिडिओ अत्यंत इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. सुरुवात करूया आजच्या हिस्टॉरिकल डेटापासून. आपल्याला पाहायचंय की भैया हा रेजिस्टन्स बॉटम कडून टॉप कडे कसा शिफ्ट झाला आणि सपोर्ट सुद्धा बॉटम कडून टॉप कडे कसा शिफ्ट झाला ते या ठिकाणी आपल्याला शिकायचं आहे. हिस्टॉरिकल डेटापासून सुरुवात करूया. हा हिस्टॉरिकल डेटा आहे निफ्टीचा, तुम्हाला इथे दिसत असेल. हिस्टॉरिकल डेटामध्ये नऊ वाजून पंधरा मिनिटाची ही वेळ झालेली आहे. दिनांक आहे सात जून दोन हजार चोवीस. नऊ वाजून पंधरा मिनिटाला पहिल्या टिकमध्ये आपल्याला निफ्टीचा सपोर्ट आणि रेजिस्टन्स कुठं दिसतोय ते या ठिकाणी पाहायचंय. सपोर्ट आणि रेजिस्टन्स आपल्याला दिसतोय बावीस हजार आठशे या एकाच स्ट्राईक प्राइसवर. सपोर्ट कसा आहे आणि रेजिस्टन्स कसा आहे? सपोर्ट आणि रेजिस्टन्स हे दोन्हीही या ठिकाणी आपल्याला दिसत आहेत स्ट्रॉंग. सपोर्ट आणि रेजिस्टन्स दोन्हीही स्ट्रॉंग दिसत आहेत. आता पहिल्या टिकमध्ये आपल्याला सपोर्ट आणि रेजिस्टन्स दिसतोय बावीस हजार आठशे वर. सपोर्ट कशाचा आहे? सपोर्ट आहे या ठिकाणी व्हॉल्यूमचा. रेजिस्टन्स कशाचा आहे? रेजिस्टन्स सुद्धा व्हॉल्यूमचा आहे. सपोर्ट आणि रेजिस्टन्स व्हॉल्यूमचा आहे आणि दोन्हीही बावीस हजार आठशे या एकाच स्ट्राईक प्राइसवर आहे. चला मग पुढं काय झालं तेही आपल्याला पाहायचंय.
नऊ वाजून सोळा मिनिट, नऊ वाजून सतरा मिनिट, नऊ वाजून अठरा मिनिट. मी हा जो व्हिडिओ रेकॉर्ड करतोय मित्रांनो, तो व्हिडिओ आहे सात जून दोन हजार चोवीसचा आणि या ठिकाणी सध्या वेळ झालेली आहे तीन वाजून पंचवीस मिनिट आणि मार्केट सध्या चालूच आहे. आपण हा व्हिडिओ रेकॉर्डेड करतोय. कदाचित हा व्हिडिओ तुम्हाला उद्या पाहायला मिळेल, म्हणजे शनिवारी तुम्हाला पाहायला मिळेल. रेजिस्टन्स कुठं होता? बावीस हजार आठशे इथे होता. बावीस हजार आठशे वरून हा रेजिस्टन्स बघा, बावीस हजार आठशे इथेच आहे ना, बावीस हजार आठशे शंभर टक्के वॉल्यूम. बावीस हजार आठशे वरून हा रेजिस्टन्स तेवीस हजार इथे वीक टुवर्ड्स टॉप झालेला आहे. वीक टुवर्ड्स टॉप म्हणजे काय की बावीस हजार आठशे वरून ह्या व्हॉल्यूमला तेवीस हजार वर या ठिकाणी शिफ्ट व्हायचं आहे. या व्हॉल्यूमला तेवीस हजार वर इथे शिफ्ट व्हायचं आहे. मग पुढं काय झालं तेही आपल्याला पाहायचंय. नऊ चोवीस सकाळी आपण सात जून दोन हजार चोवीस रोजी एक तास आपण या ठिकाणी लाईव्ह स्ट्रीमिंग केलेले आहे. रेजिस्टन्स आता या ठिकाणी बावीस हजार आठशे वरून तेवीस हजार वर इथे शिफ्ट झालेला आहे. ओल्ड रेजिस्टन्स कुठे आहे? बावीस हजार आठशे, म्हणजे इथून हा रेजिस्टन्स तेवीस हजार वर शिफ्ट झालेला आहे. मग अशा वेळेस मार्केटची रेंज कुठून कुठंपर्यंत? Resistance shifted from bottom to top, support strong. अशा वेळेस मार्केटची रेंज एक्सटेन्शन ऑफ सपोर्ट पासून new E O R plus one. आता न्यू ई ओ आर तेवीस हजार प्लस वन म्हणजे तेवीस हजार पन्नासचं डायव्हर्जन. या गोष्टीची आपण लाईव्ह मार्केटमध्ये चर्चा केली. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल, डेफिनेटली तुम्हाला त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल करून दिली जाईल. मग तुम्हाला समजेल की खरंच मार्केट डॉट टू डॉट कसं चालतंय. ठीक आहे. मग लाईव्ह मार्केटमध्ये काय झालं होतं, हा रेजिस्टन्स जेव्हा बावीस हजार आठशे वरून म्हणजे इथून हा रेजिस्टन्स कुठे आला भैया, तेवीस हजार या स्ट्राईक प्राइसवर आला आणि त्यानंतर तो नवीन ठिकाणी डब्ल्यू टी बी झाला, म्हणजे सिंगम स्टाईल, म्हणजे पुढं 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 पळत जायचं आणि या ठिकाणी रिव्हर्स येऊन एक झापड द्यायची. ह्या टाईपमध्ये ह्या रेजिस्टन्स आज या ठिकाणी झालं. ठीक आहे, हा रेजिस्टन्स इथे डब्ल्यू टी बी झाला, काही प्रॉब्लेम नाही, रेजिस्टन्स डब्ल्यू टी बी झाला. आता थोड्या वेळानं पुढेही पाहू आपण पुढं काय झालं. पुढं सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप झाला आणि त्यानंतर हा डब्ल्यू टी बी असलेला रेजिस्टन्स स्ट्रॉंग झाला. तो कसा झाला या ठिकाणी तुम्हाला दाखवायचा आहे आणि ते झाल्यानंतर मग निफ्टीमध्ये बुलरन का आला, कसा आला या गोष्टीची आपल्याला चर्चा करायची आहे. चला ठीक आहे, मग नऊ वाजून एक्केचाळीस मिनिट रेजिस्टन्स या ठिकाणी वीक टुवर्ड्स बॉटम झालेला आहे, परंतु कसा आहे तो बावीस हजार आठशे वरून तेवीस हजार या स्ट्राईक प्राइसवर आला आणि बावीस हजार नऊशे वर नव्याने वीक टुवर्ड्स बॉटम झाला. Resistance weak towards bottom, support कसा आहे, सपोर्ट स्ट्रॉंग आहे. Resistance weak towards bottom, support strong.
मग हळूहळू हळू जसं जसं या ठिकाणी वेळ जाईल तशा पद्धतीनं रेजिस्टन्सच्या डब्ल्यू टी बी ची पर्सेंटेज घटत गेली आणि सपोर्ट डब्ल्यू टी टी झाला. सपोर्ट डब्ल्यू टी टी दिसतोय. आता बघा, सपोर्ट डब्ल्यू टी टी म्हणजे काय? वीक टुवर्ड्स टॉप म्हणजे टॉप कडे. ओके, option chain मध्ये टॉप आणि बॉटम तुम्हाला शिकवलेला आहे मी. जर कोणाला माहिती नसेल, कळत नसेल तर या चॅनलवरचा पहिलाच व्हिडिओ त्याच्यावरचा आहे. ऑप्शन चेनचा बॉटम कोणता असतो, टॉप कोणता असतो, तो तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, बघा रेजिस्टन्स बावीस हजार आठशे वरून बावीस हजार नऊशे वर, म्हणजे बावीस हजार आठशे मोठं का बावीस हजार नऊशे मोठं? बावीस हजार आठशेच्या तुलनेमध्ये बावीस हजार नऊशे मोठं. म्हणजे बॉटम कोणता? बॉटम बावीस हजार आठशे या दोन्हीमध्ये, आणि टॉप कोणता? बावीस हजार नऊशे. म्हणून हा सपोर्ट या ठिकाणी बावीस हजार आठशे वरून बावीस हजार नऊशे वर इथं शिफ्ट होण्याची तयारी करतोय, म्हणून आपण त्याला म्हणतो वीक टुवर्ड्स टॉप, टॉप कडे वीक. आलं लक्षात? बावीस हजार आठशे हा काय झाला? हा बॉटम झाला, तर बावीस हजार नऊशे हा टॉप झाला, म्हणून आपण याला म्हणतो रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप. मग आता पुढे पाहूयात, हा रेजिस्टन्स वीक टुवर्ड्स टॉप, मग chart of accuracy one point zero मध्ये सिनारिओ नंबर नऊ, तो म्हणतो की भैया ट्रेड करू नका. ठीक आहे, नका करू ट्रेड, काही प्रॉब्लेम नाही. आता ट्रेड करण्यासाठी या ठिकाणी एकतर सपोर्टला स्ट्रॉंग होऊ द्यावं लागेल किंवा रेजिस्टन्सला या ठिकाणी स्ट्रॉंग होऊ द्यावं लागेल. मग तो झाला का तेही आपल्याला या ठिकाणी पाहायचं आहे. तो झाला का तेही या ठिकाणी पाहणं अत्यंत गरजेचं आहे. दहा वाजून तीन मिनिट. सपोर्टच्या डब्ल्यू टी टी ची पर्सेंटेज बघा त्र्याऐंशी टक्के पर्सेंटेज वाढत आहे. रेजिस्टन्स या ठिकाणी हळूहळू आपणाला स्ट्रॉंग होताना दिसतोय. तो कसं ओळखायचा? ही पर्सेंटेज एक्क्याऐंशी टक्के, ही डिक्रीज होईल चौऱ्याहत्तर टक्के होईल. या सर्व गोष्टीची आपण आजच्या लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये डिटेलमध्ये चर्चा सुद्धा केली होती, परंतु बुलरन बद्दल आपण चर्चा केली नव्हती. लाईव्ह मार्केटमध्ये बुलरन बद्दल आपण चर्चा केली नव्हती, कारण जोपर्यंत आपण ज्या वेळेपर्यंत इथं लाईव्ह स्ट्रीमिंग करत होतो तेव्हा सिनॅरिओ हा एक अगदी असाच होता, डब्ल्यू टी बी रेजिस्टन्स आणि सपोर्ट डब्ल्यू टी टी. परंतु हा resistance shifted from bottom to top and again W T B होता, तो आता या ठिकाणी स्ट्रॉंग झालेला आहे. बघा बावीस हजार नऊशे रेजिस्टन्स स्ट्रॉंग. आता सांगा रेजिस्टन्स शिफ्टेड फ्रॉम, बघा लक्ष देऊन ऐका सर्वांनी, रेजिस्टन्स बावीस हजार आठशे वर होता ना, हा रेजिस्टन्स आता कुठं आहे भैया? तेवीस हजार वर. सपोर्ट कुठं होता? बावीस हजार आठशे वर. आता कुठं आहे? बावीस हजार आठशे वरच आहे. परंतु वीक टुवर्ड्स टॉप कुठं आहे? वीक टुवर्ड्स टॉप सपोर्ट बावीस हजार नऊशे वर आहे. Resistance shifted from bottom to top, बावीस हजार आठशे वरून हा रेजिस्टन्स तेवीस हजार या स्ट्राईक प्राइस वर इथे शिफ्ट झालेला आहे. सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप म्हणजे आता सांगतो तुम्हाला, रेजिस्टन्स खालून वर शिफ्ट झालेला आहे, म्हणजे रेजिस्टन्सनी या ठिकाणी एक्स्ट्रा एक बुलिश प्रेशर क्रिएट केलेला आहे.
सपोर्ट सुद्धा या ठिकाणी एक्स्ट्रा एक बुलिश प्रेशर या ठिकाणी क्रिएट करण्याचा प्रयत्न करतोय करतोय त्याचे चान्सेस आहेत एकोणनव्वद टक्के. आता जे डेटा आहे तर आहे, त्याला आपण टाळू शकत नाही. ठीक आहे, किती वाजता आता मग हा सिनारिओ कोणता आहे? बुल रन आहे. बुल रन किती वाजता आपणाला समजलेलं भैया बुल रन आहे म्हणून? या ठिकाणी दहा वाजून अठरा मिनिटाला या ठिकाणी आपणाला समजलं की निफ्टीमध्ये बुल रन आहे. दहा वाजून अठरा मिनिटाला दहा वाजून अठरा मिनिटाला आपणाला समजलं की निफ्टीमध्ये बुल रन आहे. मग बुल रन आहे तर आपण कुठून ट्रेड घेऊ शकतो? सपोर्ट जिथे डब्ल्यू टी टी आहे इथून आपण या ठिकाणी ट्रेड घेऊ शकतो बावीस हजार आठशे त्र्याहत्तर वरून. ठीक आहे, याच्या डायव्हर्जन वरून म्हणजे बावीस हजार नऊशेच्या पुट साईडच्या व्हॉल्यूमवर इथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला प्रोबॅबल बॉटम मिळेल बावीस हजार आठशे त्र्याहत्तर. बावीस हजार आठशे त्र्याहत्तर ला आपण एक ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात, बावीस हजार आठशे त्र्याहत्तर. चला ही ट्रेंड लाईन आपण ड्रॉ केली. ओके, चलो बढिया. किती वाजता आपल्याला समजलंय? आपल्याला या ठिकाणी किती वाजता समजले की बुलरन आहे? दहा वाजून अठरा मिनिट. दहा वाजून अठरा मिनिटाला या ठिकाणी निफ्टी कुठं होती तेही आपल्याला पाहिजे. दहा वाजून अठरा मिनिट, हे नऊ पन्नास, हे दहा पंधरा, दहा वीस. ओके, दहा वीस म्हणजे दहा वाजून अठरा मिनिटाला निफ्टीची ही कॅन्डल आहे दहा वाजून वीस मिनिटाची बावीस हजार नऊशे एकोणपन्नास आणि या कॅन्डल चालू आहे बावीस हजार नऊशे सोळा. ओके, ह्या बावीस हजार नऊशे सोळाला एक आपण छोटीशी चिंटू ट्रेंड लाईन ड्रॉ करूयात, कारण हे एक डायव्हर्जन आहे. ते कशाचं डायव्हर्जन आहे, कशा पद्धतीने आहे ते आपल्याला या ठिकाणी पाहायचंय. ओके, चला सिंपल आणि साधारण बाजार, साधारण सिनॅरिओ. आता इथून किती पॉईंटची मुवमेंट आलेली आहे? बुलरन मध्ये आपण मार्केटचा टॉप प्रेडिक्ट करू शकत नाही. जवळपास चारशे पॉईंटची ही मुवमेंट निफ्टीमध्ये आलेली आहे. ओके, चला इथपर्यंत तुम्हाला समजलं चारशे पॉईंटची मुवमेंट आलेली आहे. दहा वाजून अठरा मिनिटाला आपल्याला समजलं की हा बुलरन आहे. फक्त हा बुलरनच नाही, लक्षात ठेवा, हा ओवाय सुद्धा इथे इन the मनी मध्ये येण्याचा प्रयत्न करत होता. कुठे? तेवीस हजार वर. बघा किती टक्के चान्सेस आहेत भैया या ठिकाणी, चौऱ्याहत्तर टक्के. जसा हा पंच्याहत्तर होईल तसा हा सपोर्ट सुद्धा वीक टुवर्ड स्टॉप होईल. आता भले या ठिकाणी तुम्हाला इन the मनी मध्ये तुम्हाला इथं व्हॉल्यूम जास्त दिसत असेल, परंतु हा जो ओवाय आहे ना, हा ओवाय तुम्हाला इथे जास्त दिसत असेल, परंतु हा ओवाय बावीस हजार पाचशे वरून बावीस हजार आठशे वर शिफ्ट झाला आणि तो परत इथे तेवीस हजार वर डब्ल्यू टी टी याचा प्रयत्न करतोय. एकदा झूम आउट करून तुम्हाला या ठिकाणी दाखवतो म्हणजे लक्षात येईल. ओआय बद्दल या ठिकाणी आपण चर्चा करतोय, ओआय बद्दल. ओके, हा ओआय सपोर्ट कशाचा होता सुरुवातीला? व्हॉल्यूमचा. आता तो सपोर्ट कसा आहे? डब्ल्यू टी टी आहे. कुठंपर्यंत? बावीस हजार नऊशे पर्यंत. परंतु सेकंड हायेस्ट ओ I, आता या ठिकाणी ओ आय खालून वर आलेला आहे. ओके, ओ आय इथून इथं आलेला आहे. चला ठीक, ओ आय तर या ठिकाणी बावीस हजार पाचशे वरून बावीस हजार आठशे वर आला आणि तो परत या ठिकाणी वीक टुवर्ड्स टॉप होण्याचा प्रयत्न करतोय. ओ आय म्हणजे कुठे तेवीस हजार वर, म्हणजे support shifted from bottom to top कधी होईल, जेव्हा इथं शंभर टक्के व्हॉल्यूम येईल, शंभर टक्के ओ आय येईल. ओ आय किंवा व्हॉल्यूम दोन्हीपैकी कोणी आलं तर. रेजिस्टन्स कसा आहे, Resistance shifted from bottom to top आहे. दहा वीस या ठिकाणी पंच्याहत्तर टक्के, दहा वाजून वीस मिनिटालाच एकवीस मिनिटाला, दहा वाजून एकवीस मिनिटाला सपोर्ट डब्ल्यू टी टी होण्याचा प्रयत्न करतोय. चला पुढे पाहूयात. व्हॉल्यूम सुद्धा इथे एक्क्याण्णव टक्के जनरेट होत आहे. दहा चोवीस, दहा पंचवीस, दहा सव्वीस, याचा डायव्हर्जन किती आहे बावीस नऊशे अठ्ठावीस, जे की या कॅन्डल चालू आहे बावीस नऊशे अठ्ठावीस, बावीस नऊशे सतरा, म्हणजे याचा लो बावीस नऊशे अठ्ठावीस कुठे आहे, हे इथे आहे बावीस नऊशे अठ्ठावीस. हा तुक्का नाही, लक्षात ठेवा, ही गॅमलिंग नाही, हा तुक्का नाही, ही गॅमलिंग नाही, हे कॅल्क्युलेटेड मार्केट आहे. डॉट टू डॉट तशाच पद्धतीनं चालणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही. आणि त्यामुळं इथून जे बुलरन आला मार्केटमध्ये, म्हणजे मार्केट संपेपर्यंत बुलिश मार्केट, आलं लक्षात. बुलरनचा अर्थ काय, संपेपर्यंत बुलिश मार्केट, संपेपर्यंत बुलिश. बुलरन मध्ये आपण मार्केटचा प्रोबॅबल टॉप प्रेडिक्ट करू शकत नाही, कारण सपोर्ट या ठिकाणी डब्ल्यू टी टी आहे, resistance shifted from bottom to top आहे. मग अशा सिच्युएशन मध्ये मार्केट बुलरन मध्ये जातं आणि हे आपण पाहतोय chart of accuracy one point zero मधील ऍडव्हान्स्ड सिनॅरिओज. हे सिनॅरिओज जसे जसे मार्केटमध्ये येत जातील तशा पद्धतीनं आपण ही व्हिडिओची सिरीज कंटिन्यू करणार आहोत आणि ती फक्त ह्या सिनॅरिओजवर. आता बघा या ठिकाणी सपोर्टच्या डब्ल्यू टी टीचं प्रेशर हेवीली या ठिकाणी बुलिश प्रेशर क्रिएट केलं जात आहे, म्हणजे त्याची पर्सेंटेज वाढत आहे. सपोर्टच्या डब्ल्यू टी टीची पर्सेंटेज इथे वाढत जात आहे, वाढत जात आहे, वाढत जात आहे. झाला इथे डब्ल्यू टी टी किती वाजता झाला, दहा वाजून चाळीस मिनिटाला बावीस हजार तीनशे हा असेल आता, म्हणजे बावीस हजार नऊशे चौऱ्याहत्तर. ह्या सेफेस्ट बॉटम आणखीन बावीस नऊशे चौऱ्याहत्तर किती वाजता, दहा वाजून चाळीस मिनिटाला. बावीस नऊशे चौऱ्याहत्तर कुठे आहे भैया, बावीस नऊशे चौऱ्याहत्तर या ठिकाणी, हे बावीस नऊशे चौऱ्याहत्तर ला एक चिंटू ट्रेंड लाईन आपण ड्रॉ करूयात. हे आहे डायव्हर्जन. ओके, बावीस नऊशे चौऱ्याहत्तर, हा हे बावीस नऊशे चौऱ्याहत्तर हे एक आहे डायव्हर्जन. किती वाजता, किती वाजता टाइम बघा, दहा वाजून चाळीस मिनिट. दहा वाजून चाळीस मिनिटाची निफ्टीची कॅन्डल कुठे? दहा वाजून चाळीस मिनिटाची ही कॅन्डल आपल्याला ऑलरेडी बॉटम कुठे भेटलेला आहे? ऑलरेडी बॉटम आपल्याला हा भेटलेला आहे, याचा डायव्हर्जन्स, कारण तो तिथपर्यंत त्या ठिकाणी बुलिश प्रेशर क्रिएट करत होता बावीस नऊशे पर्यंत, बावीस नऊशे त्याच्याही आपण या ठिकाणी वरच्या डायव्हर्जनचा या ठिकाणी एक ट्रेंड लाईन ड्रॉ केलेली आहे, ज्याचं डायव्हर्जन बावीस नऊशे अठ्ठावीस येत आहे की बुल रन. म्हणजे अशा सिच्युएशन मध्ये जेव्हा सपोर्ट आणि रेजिस्टन्स म्हणजे रेजिस्टन्स बॉटम कडून टॉपला शिफ्ट होतो आणि सपोर्ट सुद्धा बॉटम कडून टॉपला शिफ्ट होतो तेव्हा या ठिकाणी बुल रन होतो, किंवा रेजिस्टन्स बॉटम कडून टॉपला शिफ्ट होतो किंवा सपोर्ट डब्ल्यू टी टी होतो तेव्हा सुद्धा मार्केटमध्ये बुल रन असतो, किंवा support shifted from bottom to top आणि रेजिस्टन्स डब्ल्यू टी टी झाला असेल तरीही त्या सुद्धा सिच्युएशन मध्ये मार्केटमध्ये बुल रन असतो. आता आज काय झालेलं आहे, आज resistance shifted from bottom to top आतापर्यंत दहा वाजून एकोणपन्नास मिनिटापर्यंत आणि सपोर्ट वीक टुवर्ड्स टॉप, हे तर आपल्याला सकाळीच कळालं. तेव्हा आपण या ठिकाणी म्हणजे या डायव्हर्जन मध्ये इथेच आपल्याला कळालं की हे बुल रन आहे. आणि शिफ्ट हा सपोर्ट कधी शिफ्ट झाला, सपोर्ट भले नंतर शिफ्ट झाला असेल खालून वर तरी सुद्धा bull run. Support shifted from bottom to top, resistance shifted from bottom to top. आता या ठिकाणी होतोय का support shifted from bottom to top, याची पर्सेंटेज बघा अठ्ठ्याण्णव टक्के. बावीस हजार आठशे वर असलेल्या सपोर्ट आणि रेजिस्टन्स या ठिकाणी तेवीस हजार या स्ट्राईक प्राइस वर इथे येण्याचा प्रयत्न करतोय. किती वाजता शिफ्ट झाला तेही आपल्याला पाहायचं आहे. बघा नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के, अकरा वाजून दोन मिनिट ही वेळ पहा, अकरा वाजून दोन मिनिट, नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के, अकरा वाजून तीन minute. Support shifted from bottom to top, resistance shifted from bottom to top. जेव्हा असं होईल मार्केटमध्ये डेफिनेटली बुल रन येईल. आता कोणत्या कोणत्या कंडिशन मध्ये मार्केटमध्ये बुल रन येईल भैया? Resistance shifted from bottom to top, support W T T. Condition number one, resistance shifted from bottom to top, support W T T, त्या सिच्युएशन मध्ये सुद्धा बुल रन येणार, त्याच्यामध्ये काही शंका नाही. कंडिशन नंबर दोन, support shifted from bottom to top, resistance W T T, त्या कंडिशन मध्ये सुद्धा मार्केट बुल रन. तिसरी condition, resistance shifted from bottom to top and support shifted from bottom to top, ह्या कंडिशन मध्ये सुद्धा मार्केटमध्ये बुल रनच येईल, त्याच्यामध्ये काही शंका नाही. आशा करतो की तुम्हाला ही सिरीज चांगल्या पद्धतीने समजत असेल, या ठिकाणी नवीन तुम्हाला व्हॅल्युएबल नॉलेज मिळत असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण परत भेटूया अशाच आणखी नवीन व्हिडिओमध्ये. आजच्यासाठी सर्वांना धन्यवाद. Bye bye, care.